माझे नाव राधाराणी. आम्ही वर्धमान महावीर यांच्याबद्दल माहिती सांगणार आहोत. आज आज ज्या राजाला आपण बिहार म्हणून म्हणून या नावाने ओळखतो, त्या राजा राज्यामध्ये प्राचीन काळी वृज्जी नावाचे एक महाजनपद होते. त्याची राजधानी वैशाली होती. वैशाली नगराचा एक भाग असलेल्या कुंडग्राम येथे वर्धमान महावीरांचा जन्म झाला. त्यांच्या पित्याचे नाव सिद्धार्थ सिद्धार्थ आणि आईचे नाव त्रिशाला होते. वर्धमान महावीरांनी ज्ञानप्राप्तीसाठी घराचा त्याग केला. साडेबारा वर्ष तपश्चर्या केल्यानंतर त्यांना ज्ञानप्राप्ती झाली. हे ज्ञान केवळ म्हणजे विशुद्ध स्वरूपाचे होते, म्हणून त्यांना केवली असे म्हटले जाते. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रास त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजे विकारांवर विजय मिळवणे असा विजय त्यांनी मिळवला. म्हणून त्यांना जिन म्हणजे जिंकणारा जिंकणारा असे म्हटले जाऊ लागले. जिन या शब्दापासून जैन हा शब्द तयार होतो.
वर्धमान महावीर यांच्यावर एक चारोळी आहे, ती मी वाचून दाखवणार आहे. अरिहंताची बोली सिद्धाचा सारांश, अरिहंताची बोली सिद्धाचा सारांश, शिक्षकांचा धडा संतांची संगत, शिक्षकांचा धडा सं संतांची संगत, अहिंसेचा प्रकार, हाच महावीरांच्या विचाराचा सार, हाच महावीरांचा विचाराचा सार. त्यांनी सत्याचा दिवा लावला आणि जगाला प्रकाश दिला. स त्यांनी सत्याचा दिवा सत्याचा दिवा लावला आणि जगाला प्रकाश दिला. जगा आणि जगू द्याचा संदेश देऊन तो आला. जगा आणि जगू द्याचा संदेश घेऊन तो आला. अहिंसा सत्य यांचा संसे संदेशाने. धन्यवाद.